च्या वतीने मेळाव्याचं आयोजन इंदापूर या ठिकाणी केलं होतं आणि या मेळाव्याला मार्गदर्शन करण्यासाठी पुणे जिल्हा दक्षिण ग्रामीणचे जिल्हा अध्यक्ष भारतीय जनता पक्षाचे श्री शेखरजी वडणे साहेब हे या ठिकाणी आले होते आणि नुकताच ज्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला मुंबई येथे, ते प्रवीण भैया माने, आम्ही व सर्वच बाबासाहेब चौरे आणि सहकाऱ्यांचं एक समन्वय मेळावा भारतीय जनता पक्ष इंदापूर याच्या सर्व मंडळाच्या अध्यक्षांनी आणि शहरच्या अध्यक्ष आणि सर्व भारतीय जनता पक्ष इंदापूर तालुक्याच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आयोजित केला होता. आणि त्या निमित्तानं या ठिकाणी आपले जिल्हाध्यक्ष श्री शेखरजी वडणे साहेब आले आणि त्या निमित्तानं आज आपण इंदापूर तालुक्यातील विविध प्रश्न आणि भारतीय जनता पक्षाचं इथून पुढचं काम कसं असेल या संदर्भातली जी पत्रकार परिषद आज या ठिकाणी आयोजित केलेली आहे, त्या पत्रकार परिषदेसाठी या ठिकाणी उपस्थित असलेले श्री शेखरजी वडणे, प्रवीण भैया माने, सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आणि उपस्थित पत्रकार बंधूंनो, नुकताच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवीण भैया माने आणि आम्ही सर्व सहकाऱ्यांनी प्रवेश केला आणि त्या प्रवेशाची कारणं खरं तर प्रवीण भैयांनी प्रवेशाच्या वेळेच्या भाषणामध्ये सविस्तरपणे मांडले होते आणि केवळ इंदापूर तालुक्याला एक सक्षम पर्याय मिळावा म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवीण भैयांनी या ठिकाणी प्रवेश केला. त्याच्या मागचा उद्देश एवढाच आहे की विधानसभा निवडणूक त्यांनी अपक्ष म्हणून लढवली आणि 40,000 मतं या ठिकाणी सर्वसामान्य मतदारांनी त्यांना दिली. त्या मागच्या त्यांच्या काही अपेक्षा आहेत आणि जो जाहीरनामा निवडणुकीच्या निमित्ताने इंदापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रसिद्ध केला होता, तो जर अंमलात आणायचा असेल तर भारतीय जनता पक्षाशिवाय कुठलाही पर्याय आमच्यासमोर नव्हता आणि म्हणून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि या तालुक्याचा सर्वांगीण विकास व्हावा म्हणून भारतीय जनता पक्ष, जो पक्ष जगातील सर्वात मोठा सभासद संख्या असलेला पक्ष आहे, ज्या पक्षाच्या केंद्रामध्ये सरकार आहे, ज्या पक्षाच्या राज्यामध्ये सरकार आहे, ज्या पक्षाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे महाराष्ट्रामध्ये अतिशय सुंदर पद्धतीने काम करतायत आणि या सर्वांचा फायदा इंदापूर तालुक्याला जास्तीत जास्त व्हावा म्हणून हा पक्षप्रवेश झाला. आणि आजच्या या मेळाव्यामध्ये सर्वांनी आपापली मतं मांडली आणि पक्षाचं काम कसं केलं जाईल याबद्दलचं मार्गदर्शन केलं. परंतु आम्हाला जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आले, ते निश्चितपणे आपल्याला संबोधतील, परंतु त्यांनाही मी या ठिकाणी सांगितलेलं आहे की राजकीय तर भाषणं होणारच आहेत, पक्षाचेही या ठिकाणी विचार मांडले जाणार आहेत, परंतु इंदापूर तालुक्यामध्ये आता सर्वात गंभीर प्रश्न जर कुठला असेल अध्यक्ष साहेब, तर तो कर्मयोगी कारखान्याची आणि निराभिमा कारखान्याची थकलेली ऊस बिलाचा प्रश्न आहे. हा सुद्धा प्रश्न शेतकऱ्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आहे. 6 महिने झालं गळीत हंगाम संपून, परंतु ना कारखान्याच्या चेअरमनचा तपास आहे ना संचालक मंडळाचा तपास आहे. सर्वसामान्य शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि त्याची कोणीही बाजू मांडायला इथं तयार नाही, कारण आताचे जे लोकप्रतिनिधी आहेत ते याबाबत गंभीर नाही आहेत. खरं तर याबाबतचा आवाज उठवला गेलेला पाहिजे होता, परंतु कर्मयोगी कारखान्याचे चेअरमन मुंबई आणि दिल्लीच्या वाऱ्या करतायत आणि इथं तालुक्यात फिरायला ते तयार नाहीत, कारण इथं शेतकऱ्यांचे देणं पाणी इथं राहिलेलं आहे. दोन्ही कारखाने अडचणीत आलेले आहेत आणि निराभिमा कारखान्याचं नुकतंच निवडणूक झाली, बिनविरोध झाली आणि आम्हाला जर राजकारण करायचं असतं तर आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी इलेक्शन लावलं असतं, परंतु दशरथदादा माने आणि मयूर पाटील यांची भूमिका निराभिमा कारखान्याच्या बाबतीत बिनविरोध करण्याची होती आणि त्या पद्धतीची आम्ही भूमिका मांडली, आम्ही मदत केली म्हणून निराभिमा कारखाना बिनविरोध झाला, परंतु हे पुढे येऊन दिलं नाही. आम्हाला कारखान्यांवर टीका करायची नाही, परंतु इंदापूर तालुक्यामधील शेतकऱ्याचा जो ज्वलंत प्रश्न आहे, आज शेतकऱ्याची उपजीविका फक्त ऊसावर आहे. आमच्या इथं तुम्ही जर नीट बघितलं तर 80% ऊस उत्पादक शेतकरी तालुक्यामध्ये आहे. कुणाचे लग्न थांबलेत, कुणाच्या शिक्षणाला पैसा नाही, कुणाचं ऑपरेशन करायचंय, आरोग्याची त्या ठिकाणी काय कामं करायची, परंतु गेली 6 महिने झालं या उर्वरित सभासदांना, काही सभासदांना पैसे गेलेत. जो तिथं कारखान्यावर जाऊन भांडतो त्याला फक्त पैसा दिला जातो, जो सर्वसामान्य शेतकरी कारखान्यापर्यंत पोहोचू शकला नाही त्याला निराभिमा कारखाना आणि कर्मयोगी कारखान्या या दोघांनीही त्याचं पेमेंट एक रुपयाचं सुद्धा केलेलं नाही. त्याबद्दलची भूमिका आम्हाला असं वाटतं की आपण जिल्हाध्यक्ष आहात आणि ही भूमिका आपण पक्षाला कळवावी की इंदापूर तालुक्यामध्ये कुणीतरी दखल घ्यावी, सहकार आयुक्तांनी घ्यावी, सहकार मंत्र्यांनी घ्यावी, नाहीतर मुख्यमंत्र्यांनी घ्यावी. आणि आम्हाला या ठिकाणी कर्मयोगी कारखान्याच्या सर्व सभासदाच्या वतीनं एकच या ठिकाणी मला मागणी करायची की कर्मयोगीचे चेअरमन जे आहेत विद्यमान, त्यांनी इंदापूर तालुक्यामध्ये यावं आणि स्टेटमेंट करावं की यावर्षी कर्मयोगी कारखाना सुरू होणार आहे किंवा नाही, कारण सभासदांना हे कळणं अत्यंत गरजेचं आहे. त्या कारखाना चालू होणार किंवा नाही याबद्दलचा प्रचंड संभ्रम ऊस उत्पादक शेतकऱ्यामध्ये आहे, कारण आता लागणी चालू आहे, ऊसाची नोंद कुणी घेत नाही, नोंद कुठं द्यायची, त्यासाठी आपली काय भूमिका आहे आणि उर्वरित बिलं जर लवकर नाही मिळाली तर भारतीय जनता पक्षाच्या वतीनं एक मोठं आंदोलन या ठिकाणी केलं जाईल आणि सभासदाला न्याय दिला जाईल. त्यासाठी आपण आम्हाला मदत करावी. आणि दुसरा एक या ठिकाणी प्रश्न महत्त्वाचा आहे की पावसाने ओढ दिली, त्यामुळं मे मध्ये खूप चांगला पाऊस होऊन सुद्धा आज शेतकरी हवालदिल झालेला आहे, कारण मकेची पेरणी झालेली आहे, ऊसाची लागवड चालू आहे. परंतु जर पाऊस जर लांबला तर निश्चितपणे या पिकांना पाणी पुरणार नाही. त्यामुळं खडकवासल्याचं पाणी असेल किंवा शेटफळ टँक जो आहे आमचा, हा पूर्ण क्षमतेने भरून घेतला गेला पाहिजे. आणि जे आता सध्या उपलब्ध पाणी आहे शेटफळ टँकमध्ये, त्याला कॅनलच्या द्वारे पाणी जर सोडलं तर जे आता ज्या पिकांची आता या ठिकाणी पेरणी झालेली आहे किंवा ऊस लागवड झालेली आहे, यांना कॅनलद्वारे जर पाणी आता मिळालं, कारण अजून पावसाळा पुढं आहे, 3 महिने पावसाळा चांगला साधारणपणे यावेळेस होईल अशी परिस्थिती आहे. तर आम्हाला असं वाटतं की कॅनलद्वारे पाणी, मग खडकवासल्याचा कॅनल असेल किंवा निरा डावा असेल आणि शेटफळ टँक याला पाणी सोडावं आणि शेतकऱ्याची जी उर्वरित आता पिकं होणार आहेत, कारण पावसाने ताण दिलाय, पाऊस कधी पडेल आपल्याला माहित नाही, वापसाहून पण 1 महिना झाला आणि आता हवालदिल होईल अशी परिस्थिती आहे. शेवटी हा निसर्ग आहे, वेळेवर पाणी नाही मिळालं तर अगोदरच ऊस बिल नाही आणि अजून कशी तरी इन्व्हेस्टमेंट केली तर ती इन्व्हेस्टमेंट सुद्धा शेतकऱ्याची ओढून ताणून केलेली वाया जाण्याची दाट शक्यता आहे. तर ते एक निवेदन आम्ही निश्चितपणे मुंबईला जाऊन जलसंपदा मंत्री आणि सहकार मंत्र्यांना आणि साखर आयुक्तांना सुद्धा देणार आहेत की आपण इंदापूर तालुक्याकडे लक्ष द्यावं. मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही भेटणार आहे की या सर्व प्रश्नांचा शासन दरबारी आपण वरून दखल घ्यावी आणि संबंधित शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी भूमिका आम्ही या ठिकाणी मांडणार आहे. पक्षकार्याबद्दल आम्ही कसं काम करावं याबद्दल आमचे जिल्हाध्यक्ष जे आम्हाला सूचना देतील ती सूचना मान्य करून आम्ही निश्चितपणे इथून पुढच्या कालावधीमध्ये काम करू. आणि या इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष जो अगोदर लोकांपर्यंत पोहोचलेलाच आहे, इथं स्टेजवर बसलेली जर सगळी आपण मंडळी बघितली, तुम्हाला ताकदीने कार्यकर्ते छोटे वाटतील, परंतु हा पक्ष जर कोणी टिकवून ठेवला असेल तर या सर्व बहादर भारतीय जनता पक्षाच्या जुन्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि आता आम्ही नवीन साथ या ठिकाणी त्यांना द्यायचं आम्ही या ठिकाणी मान्य केलेलं आहे. त्यांचा सन्मान ठेवून इथून पुढचं काम आम्ही नक्की तालुक्यामध्ये करू. 2019ला ज्यांनी प्रवेश केला त्यांनी सातत्याने 5 वर्ष ह्या कार्यकर्त्यांचं खच्चीकरण करायचं काम केलं, त्यांचा पदोपदी अपमान करायचं काम केलं. ती भूमिका निश्चितपणे प्रवीण भैया माने हे अजिबात घेणार नाहीत. एक विनम्र व्यक्तिमत्व आहे. त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये आणि आता सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये ते निश्चितपणे आपली भूमिका मांडतील. आपल्या सर्वांचा सन्मान करून जी काय भारतीय जनता पक्षाची कार्यपद्धती आहे त्याला अधीन राहून आम्ही निश्चितपणे इथून पुढच्या काळामध्ये या इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं काम करू असा शब्द आम्ही आपल्याला या ठिकाणी देतो. धन्यवाद.
प्रथमतः सर्वांना नमस्कार. आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जो कार्यक्रम घेण्यात आला होता त्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले पुणे भाजपाचे अध्यक्ष दक्षिणचे शेखरभाऊ वडणे साहेब व ज्यांनी आपल्याला आता मार्गदर्शन केलं मयूरदादा, सगळेच ज्येष्ठ मंडळी, मी सगळ्यांचं या पत्रकार परिषदेमध्ये पहिल्यांदा स्वागत करतो. बाबासाहेब चौरे साहेब असतील, नाना असतील, बाकी सगळी भाऊ आकाश कांबळे, सगळे सहकारी, माऊली काका. माझ्या अगोदरच आता मयूरदादांनी आपल्याला सगळ्या गोष्टी या ठिकाणी संबोधित केल्या. खरं तर काल कार्यक्रम हा मीटिंग आपल्याला घ्यायची, आयोजित करायची असं काल जवळपास 1 वाजता ठरलं. आमचे अध्यक्ष तेजस भाऊ, तेजस भैया देवकाते, रामजी आजबे सर, त्याचबरोबर आमचे राजकुमारजी जटार आणि किरण भैया गानबोटे या आमच्या सगळ्या अध्यक्षांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता, म्हणून आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित होतो. परंतु या कार्यक्रमाला काल 12ला निरोप दिले आणि आज इथं तुम्ही पत्रकार बांधवांनी सगळं बघितलं की इथं उभा राहायला जागा नव्हती. बाहेरही कार्यकर्ते काय उभे होते, पत्रकार बांधवांना सुद्धा या ठिकाणी बसायला जागा मिळाली नाही. प्रथमतः मी पत्रकार बांधवांची सुद्धा दिलगिरी व्यक्त करतो आणि कार्यक्रम अतिशय सुंदर पहिलाच कार्यक्रम शेखरदादा या ठिकाणी झालेला आहे. आणि मगा या ठिकाणी मी भाषणामध्ये सुद्धा या ठिकाणी बोललो, इंदापूर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी भारतीय जनता पार्टीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. आणि हे कार्यकर्त्याचा देखील मला हा आग्रह होता की आपण या ठिकाणी भारतीय जनता पार्टीमध्ये समाविष्ट या ठिकाणी झालं पाहिजे. मध्यंतरी या 2 तारखेला आपण सगळ्यांना माहिती आहे, आम्ही पार्टी ऑफिसमध्ये रवींद्रदादा चव्हाण साहेब यांच्या शुभ हस्ते चंद्रकांतदादा पाटील, राहुलदादा कुल, बाकी सगळे सहकारी होते, त्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. तदनंतर आम्हाला विधान भवनामध्ये महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांनी आम्हाला तिथं विधिमंडळामध्ये या ठिकाणी बोलवलं. मी होतो, शेखरदादा होते, मयूरदादा होते, बाकी सगळी ज्येष्ठ सहकारी या ठिकाणी होते आणि त्यांनी आमचं अभिनंदन केलं. आम्हाला त्यांनी सांगितले की आता तुम्ही योग्य ट्रॅकवरती या ठिकाणी आलेला आहे आणि आपल्याला इंदापूर तालुक्यामध्ये काय विकासाची कामं जी काय करता येतील ती आपल्या पार्टीच्या माध्यमातून सगळे प्रश्न या ठिकाणी मार्गी लावू. आणि आम्ही त्यांना आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न, ऊसाचा प्रश्न जो आता मग मयूरदादांनी या ठिकाणी सांगितला, त्याचबरोबर लाईटचा प्रश्न, आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये असंख्य प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेले आहेत. या निर्माण झालेल्या परिस्थितीला शेतकऱ्याला अडचणीचा विषय जे झालेला आहे यासाठी मार्ग काढण्यासाठी एक भाजपाचा कार्यकर्ता म्हणून आम्ही सगळीजण मिळून हातात हात घालून येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी काम करणार आहे. या परिसरामध्ये या दोन नद्या आहेत, एक भीमा एक निरा. आणि शेखरदादा, इथं लाईटची सुद्धा समस्या आहे. सबस्टेशन जरी व्यवस्था असली तरी लाईटची जी ट्रान्सफॉर्मर आहेत अण्णा, ते कॅपॅसिटी प्रत्येक ट्रान्सफॉर्मरची 60 असेल तर 90चा लोड आहे, 100 असेल तर 120चा आहे. जळतंय, ती जळलं की लवकर परत भरून मिळत नाही, शेतकऱ्याच्या हातोनात या ठिकाणी नुकसान होत आहे. म्हणून मी या ठिकाणी देवेंद्र भाऊंना सुद्धा आपण या ठिकाणी विनंती करून ज्या शेतकऱ्यांनी ट्रान्सफॉर्म, बरोबर आहे नवनाथ भाऊ इथं आहेत सराटीचे सगळे युवक सहकारी, त्यांना सुद्धा अशा अडचणी होत्या, तर ते ट्रान्सफॉर्मर आम्हाला वाढवून मिळण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये काम करू. इंदापूर तालुक्यामध्ये रस्त्याचे सुद्धा काही प्रश्न या ठिकाणी जाणीवपूर्वक या ठिकाणी अडवले गेलेले, जे निकाल सुद्धा राखून ठेवलेले, ते सुद्धा आपल्याला ते बोललं पाहिजे शेखरदादा यावरती. आणि चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना सुद्धा हा विषय आपण कानावर घालू आणि शेतकऱ्यांना न्याय देऊ. 500-600 प्रकरण या ठिकाणी इंदापूर तहसीलमध्ये या ठिकाणी रस्त्याचे प्रकरण प्रलंबित आहेत, त्यावरती या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे. यासाठी आम्ही लवकरच चंद्रशेखर जी बावनकुळे साहेबांची भेट घेणार आहे. बावनकुळे साहेबांच्या माध्यमातून सुद्धा आपल्या परिसरामध्ये किंवा महाराष्ट्रासह चांगले निर्णय बरेच त्यांनी घेतलेले आहेत. मध्यंतरी आपल्याला माहिती आहे की देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली बावनकुळे साहेबांनी एक निर्णय घेतला बघा की अगोदर पानंद रस्ता जो होता तो 5 फुटाचा होता, तो त्यांनी 12 फूट केला. त्याच्या नोंदी सुद्धा महाराष्ट्रभर या ठिकाणी सुरू झाल्या. त्याचबरोबर आपण खरेदी जर पुण्याला केली किंवा दौंडला केली तर त्याची खरेदीचा कागद इंदापूरमध्ये होतो, नाही तर सगळी नोंद घेऊन जायची गरज आता नाही. असे अनेक चांगले त्यांनी निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. दुसरा निर्णय त्यांनी मला वाटतं आणखी एक कुठला घेतला की नोंदीचा, की कुणी जमीन खरेदी केली तर 45 दिवस पहिली नोंद या ठिकाणी लागत नव्हती, आता 5व्या दिवसावर या ठिकाणी नोंद लागतीच, लक्षात आलं का? म्हणून असे असंख्य चांगले प्रश्न देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली सरकारने या ठिकाणी घेतलेले आहेत आणि शेतकऱ्याला लाभदायक या ठिकाणी झालेले आहेत असे निर्णय. त्यामुळे असे पाण्याच्या, लाईटच्या, ऊसाच्या असंख्य प्रश्नावर येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी कणखरपणे या ठिकाणी पुढे जाईल. आणि मगा शेखरदादांनी सुद्धा या ठिकाणी मगा भाषणामधून सुद्धा सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या सगळ्या या ठिकाणी इलेक्शन आहे, त्यामध्ये नगरपालिका आहे, त्यामध्ये नगर पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, काही काही गावच्या ग्रामपंचायती आहेत, त्यानंतर सोसायटी आहेत. तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळीजण कार्यकर्ते मिळून ताकदीनं या ठिकाणी हे सर्व इलेक्शन आम्ही लढणार आणि जिंकणार देखील. लक्षात घ्या, ही ताकद भारतीय जनता पार्टीची निश्चित सगळ्या कार्यकर्त्यांना आहे. मग मयूरदाने सांगितलं पण ही गोष्ट खरी आहे, परंतु अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा इथं बसलेल्या सगळ्या ज्येष्ठ सहकाऱ्यांनी, भाजपच्या कार्यकर्त्यांनी हा पक्ष तळागाळापर्यंत, घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या सगळ्या जिगरबाज या ठिकाणी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आता मला सांगितलं की भारतातल्या सगळ्यात मोठ्या पक्षामध्ये या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये आम्हाला समाविष्ट करून घेतल्याबद्दल खूप आम्हाला समाधान आहे. त्याचबरोबर या पक्षामध्ये आता इंदापूर तालुक्यामध्ये किती सभासद आता आपले झाले? 35,000 सभासद आतापर्यंत या ठिकाणी नोंदणी सगळ्या सभासदांची झालेली आहे. किती? 35,000. आणखी आपल्याला कशा पद्धतीने ही संख्या वाढवता येईल त्यावरती आम्ही सगळेजण कार्यकर्ते मिळून या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. आणि आत्ता मग तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इंदापूर तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीनं जेवढं काय आता आपले सगळे सगळ्यांबरोबर आपले सलोख्याचे संबंध या ठिकाणी निश्चित या सरकारमध्ये मंत्री महोदयांमुळं त्यांच्याबरोबर आहेत. तर या सलोख्याच्या संबंधाचा उपयोग आपल्या तालुक्याच्या विकासासाठी आपल्याला कसा करता येईल ह्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण मिळून कार्यकर्ते करणार आहे. आणि मला त्या दिवशी आदरणीय देवेंद्र भाऊंनी सुद्धा एक आम्ही विधानमंडळामध्ये भेटल्यानंतर मला सांगितलं, मी त्यांना विनंती केली, भाऊ आम्हाला ऑगस्टमध्ये शेतकरी मेळाव्याला तुम्ही तारीख द्या. आणि त्यांनी सांगितलं की मी इंदापूरला ऑगस्टमध्ये येणार. त्यांनी आपल्याला ठणकावून मला सांगितलं की मी शेतकरी मेळाव्याला इंदापूरला येणार आहे, जोरदार तुम्ही तयारी या ठिकाणी करा. आणखी त्यांनी मला काय सांगितलं, माईकवर तुम्हाला सांगत नाही, परंतु शेतकरी मेळाव्यामध्ये भाषणामध्ये त्या दिवशी तुम्हाला सांगतो त्यांनी मला काय सांगितलं होतं ते, पण त्यांची मान्यता घेऊन सांगणार, बरोबर आहे का? परंतु खऱ्या अर्थानं ताकद एखाद्या कार्यकर्त्याला कशी द्यावी हे देवेंद्र भाऊंकडनं आपण या ठिकाणी पाहिल्यानंतर पाहायला मिळतं की अतिशय कार्यकर्त्यांना ताकद देतात. आणि जर शेतकऱ्याचे प्रश्न, लोकांचे प्रश्न, युवकांचे प्रश्न, युवतींचे प्रश्न हे मार्गी लावण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये, कणखर महाराष्ट्र, शक्तिशाली महाराष्ट्र, आज महाराष्ट्रामध्ये इतर राज्याच्या तुलनेमध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूक महाराष्ट्र राज्यामध्ये आणि देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली असलेल्या येणाऱ्या सरकारमध्ये या महाराष्ट्रामध्ये आपल्या परिसरामध्ये MIDC सुद्धा वसाड पडलेला आहे. तिथं उद्योगधंदे आपल्याला कसे आणता येतील हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये आम्ही सगळेजण मिळून काम करणार आहे. इथं उद्योगधंदा आल्यामुळे इथल्या तरुणांना एक रोजगार मिळवून देण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहे. हा बेल्ट जर तुम्ही बारामती सोडलं तर भवानीनगरपासून खालीपर्यंत जर तुम्ही बावड्यापर्यंत आला त्या परिसरामध्ये असे अनेक तरुण आहेत मयूर दादा की त्यांना रोजगाराची गरज आहे. त्या ठिकाणी आपल्याला एखादा प्रोजेक्ट काढून किंवा सरकारकडनं एखादा उद्योग व्यवसाय त्या परिसरामध्ये आणला, त्या परिसरातल्या युवकांना कसा रोजगार देता येईल याची सुद्धा काळजी किंवा याची आम्ही सगळेजण सहकार्य मिळून कसं काम करता येईल हे पाहणार आहे. आज पत्रकार बांधव सुद्धा आज आमची भारतीय जनता पक्षाची पहिलीच पत्रकार परिषद आहे. या पत्रकार परिषदेला आपण सर्वजण या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेला आहे आणि किती उत्साह कार्यकर्त्यांना आहे तुम्ही मागा बघितलं असेल की नवचैतन्य निर्माण झाल्यासारखं एक नवचैतन्य निर्माण या ठिकाणी सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये झालेलं आहे. सगळ्याला बरोबर घेऊन आणि शेखरदादांची नव्यानं जिल्हा अध्यक्षपदी या ठिकाणी नियुक्त झालेली आहे. त्यांनी सुद्धा ग्रॉस लेवलपासून त्या ठिकाणी काम सुरू केलेलं आहे. त्यांचं मूळ गाव पुरंदर तालुक्यातलं मधलं आहे. या परिसरामध्ये त्यांचा बराच प्रवास देखील या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे शेखरदादा, तुम्हाला या परिसरामधल्या ज्या काही अडीअडचणी शेतकऱ्याच्या देखील या ठिकाणी माहिती आहेत, त्यासाठी आपण या ठिकाणी कशा पद्धतीने मार्ग काढता येईल यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी मदत करावी अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक विनंती करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांना सहकाऱ्यांना बरोबर घेऊन पक्ष जो आदेश देईल, पक्ष जो सांगेल त्या पद्धतीनं आम्ही सगळेजण कार्यकर्ते हातात हात घालून भारतीय जनता पक्षाचं हे कमळ चिन्ह घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आम्ही नक्की करू असं अभिवचन आपल्या सगळ्यांना या ठिकाणी देतो. माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. यानंतर जिल्ह्याचे अध्यक्ष शेखर दादा आपल्याला संबोधित करतील.
सर्वांना नमस्कार. आज इंदापूर विधानसभेतील कार्यकर्ता परिचय मेळाव्यासाठी आम्ही इथे उपस्थित राहिलो. या परिचय मेळाव्यामध्ये नुकतेच ज्यांचा आत्ता प्रवेश झाला ते इंदापूरचे युवा नेतृत्व सन्माननीय प्रवीण भैय्या माने, त्याचबरोबर मयूर दादा आमचे पाटील असतील, त्याचबरोबर बाबा चौरे असतील, यांच्या प्रवेशाने इंदापूरमध्ये नवचैतन्य निर्माण झाले. आपण पाहिलं असेल की 2024ला ज्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्याच्यानंतर इथल्या नेत्यांनी अचानकपणे पक्ष बदलला आणि दुसऱ्या पार्टीकडून त्यांनी तिकीट घेऊन निवडणूक लढली. त्यानंतरून इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान करून ती पार्टी टिकवली आणि त्याच्यानंतर 35,000 सदस्यांची नोंदणी इथे केली. आणि त्या 35,000ची नोंदणीवर आम्ही थांबलो नाही, तर त्यानंतरून आता संघटनात्मक ज्या निवडणुकी असतील, संघटनात्मक ज्या निवडी असतील, त्या संदर्भातही आमची इथे आता पहिली 2 मंडळं होती तालुक्यामध्ये, आता ती 4 मंडळं झाली. 100 बूथ मागे एक मंडळ, असे आम्ही 4 मंडळांची इथे रचना केली. त्याही कार्यकारणी आम्ही पूर्ण केल्या. नक्कीच ह्यात प्रवीण भैया मानेंच्या स्वरूपाने, त्यांच्या प्रवेशाने आम्हाला खूप मोठी ताकद आत्ता मिळाली आणि याचा फायदा आम्हाला निश्चितच विधानसभेला नक्की होणार आहे. यामध्ये येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका असतील, या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आम्ही पूर्ण क्षमतेने आणि प्रत्येक बूथ मजबूत करून आम्ही इथे लढणार आहोत. आमच्या पक्षाचं ब्रीदवाक्यच आहे की बूथ जितो चुनाव जितो. या पद्धतीने आमचे सर्व बूथची रचना पूर्ण आहे, पण जिथे जिथे काही अडचणी असतील, जिथले बूथ प्रमुख अजूनही आमचे सक्षमपणे काम करत नाही, तिथेही आम्ही त्यांचं व्हेरिफिकेशन करून जे जे आमचे नव्याने आलेले पदाधिकारी आहेत, नव्याने आलेले कार्यकर्ते आहेत, त्यांनाही आम्ही त्याच्यामध्ये सामावून घेणार आहोत. आणि आजचा परिचय बैठकीचा मेन पर्पजच हा होता की एकमेकांचा परिचय होणं. जुने नवे हा भेद आम्ही आज इथे सोडून देऊन आम्ही एक दिलाने, एकजुटीने, एक संघटितपणे भारतीय जनता पार्टीचं कमळ प्रत्येक घरोघरी पोचवण्यासाठी आजची खरं आम्ही बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये आता जे स्थानिक प्रश्न आमच्या समोर आले, शेतकऱ्यांचे असतील, सामान्य लोकांचे जे रस्त्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, यासाठी तहसीलदाराचे रस्त्याचे प्रवीण भैयाजी मानेंनी जे सांगितले ते सोडवण्यासाठी आम्ही निश्चितच आमच्या वरिष्ठांपर्यंत ते प्रश्न घेऊन जाणार आणि ते नुसते घेऊन जाणार नाही तर ते सोडवणार ही शाश्वती देण्यासाठी, हा एक विश्वास व्यक्त करण्यासाठी कार्यकर्त्यांची आम्ही आज बैठक घेतली होती. त्याचबरोबर शासनाने जी जी चांगली कामं केलीत ती चांगली कामं जनतेपर्यंत पोचलेत आणि ज्यांच्यापर्यंत अजून ती पोचली नाहीत अशा लोकांनाही आम्ही भेटणार आहोत. त्या लोकांपर्यंत ती जर कामं पोचली नसतील, विविध योजना असतील, त्या जर योजना अजूनही लोकांपर्यंत पोचली नसतील तर बूथवरील आमचा बूथ प्रमुख प्रत्येक घरापर्यंत जाईल, कमळ तिथे पोचवेलच, पण त्याचबरोबर त्या घरामध्ये ज्या ज्या योजना पोचलेल्या असतील किंवा नसतील त्याची खात्री करून ज्यांना ज्यांना योजना पोचल्या नाहीत त्यांना त्या योजना पोचवण्यासाठी आमचा कार्यकर्ता काम करेल. आमची बांधिलकी समाजासाठी, आम्ही जे भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतो ह्या पार्टीमध्ये आपल्याला माहीतच आहे की आधी देश, नंतर पार्टी आणि शेवटी आपण, या उक्तीप्रमाणे माझा कार्यकर्ताही प्रत्येक बूथवर प्रत्येक घरापर्यंत पोहोचेल, तिथल्या लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी समजावून घेईल, त्या सोडवण्यासाठी प्रवीण भाई यांच्या रूपाने असतील, मयूरजी असतील, आमचे बाबाजी असतील, आमचे 3-4 मंडलाध्यक्ष असतील, आमचे जिल्हा प्रदेश पदाधिकारी असतील, एकजुटीने आम्ही हे सगळे प्रश्न सोडू. आणि आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेचा जे प्रवीण भैयांजींनी विश्वास व्यक्त केला त्याबद्दल मी तुम्हाला खात्री देऊ इच्छितो की आम्ही एकजुटीने इथे एकसंधपणे लढू. प्रत्येक निवडणुकीत आमचा उमेदवार इथे उभा असेल आणि फक्त उभाच राहणार नाही तर तो निवडून आणण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू. आणि 2029चं जे आमचं स्वप्न आहे की कमळ इंदापूरमध्ये फुलवायचं, ते आम्ही निश्चितच फुलवण्यासाठी आजची ही सुरुवात आहे. आमची बैठक म्हणजे आमच्या सगळ्या बैठका असतात त्या नियोजनात्मक असतात. आजच्या बैठकीतही आम्ही हा निर्धार आम्ही ठरवला आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था आपल्याला पहिल्यांदा त्याला सामोरं जात असताना त्याचं नियोजन करणे, त्याच्यासाठी प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये प्रवास करणे, प्रवासामध्ये तिथले आमच्या काही अडीअडचणी असतील, तिथले काही जी लोक आमचे कार्यकर्ते असतील त्यांना एकजूट करणे, त्या अडीअडचणी सोडवणे, ह्या दृष्टीने आत्ताची ही बैठक होती. या बैठकीसाठी आपण उपस्थित राहिला, पत्रकार बंधू जे उपस्थित राहिले त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
वेळात वेळ काढून सर्व पत्रकार बंधू या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल.